अंबरनाथच्या शिवगंगा नगर परिसरात चोरट्यांनी उच्छाद मांडलाय. मंगळवारी पहाटेच्या सुमारास मोटारसायकलवरून आलेल्या चार चोरट्यांनी बांधकाम सुरू असलेल्या इमारतीतील वॉचमनला लुटण्याची घटना समोर आली आहे. शिवगंगा नगर परिसरात एका इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामावर लक्ष ठेवण्यासाठी असलेला वॉचमन रात्री इमारतीच्या पहिल्या माळ्यावर झोपला होता. त्याचवेळी मोटारसायकलवरून आलेल्या चार चोरट्यांनी वॉचमनच्या घरात घुसून मोबाईल, चार्जर आणि इतर वस्तू लुटल्या. त्यावेळी चोरांपासून सुटका करून आपला जीव वाचवण्यासाठी वॉचमननं इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली आणि तिथून पळ काढला. वॉचमनच्या पाठोपाठ एका चोरट्यानं देखील पहिल्या मजल्यावरून खाली उडी मारली आणि वॉचमनला मारण्यासाठी हातात मोठी वीट घेऊन त्याचा पाठलाग करू लागला. सुदैवानं वॉचमननं मिळेल त्या रस्त्याने आपला जीव वाचवला. त्यानंतर पुन्हा हे चारही चोरटे परिसरात त्याची शोधाशोध करू लागले. चोरीचा हा संपूर्ण थरार परिसरातील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. शिवगंगा नगरमध्ये दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. परिसरात रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी यावेळी नागरिकांमधून केली जाते.
अरे, एक काळ होता जेव्हा घरच्या बायांले पाण्यासाठी मैल मैल दूर जावं लागे. गावात विहिरी होत्या, पण पाणी स्वच्छ नसल्यानं रोगराईचा भ्या होतो ना. जल जीवन मिशनमुळं नळाचं पाणी घराघरात पोहोचायला लागलंय. अरे, गावातल्या चार बुकं शिकलेल्या पोरी आता जल सुरक्षक बनून पाणी स्वच्छता बघताय, वेळच्या वेळी पाण्याची तपासणी करताय. आता पाण्यामुळं होणारी रोगराई बी थांबली आणि डॉक्टरवरचा खर्च बी वाचला.
हर घर जल योजनेतून गंगा आली दारी. सुदृढ आरोग्य, स्वच्छ पाणी नांदेल आता घरोघरी.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.